सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. चला निफ्टीचा हिस्टॉरिकल डेटा चेक करू. रेजिस्टन्स सपोर्ट बावीस सहाशे, व्हॉल्यूमचा रेजिस्टन्स बावीस नऊशे, व्हॉल्यूमचा नऊ सोळा. Resistance shifted from top to bottom. बावीस हजार नऊशे वरून हा रेजिस्टन्स बावीस हजार सहाशे वर आलेला आहे. बावीस हजार नऊशे वरून बावीस हजार सहाशे न्यू रेजिस्टन्स बावीस सहाशे, परत तो बावीस सहाशे वरचा आहे. बावीस सहाशे वरून तेवीस हजार वर शिफ्ट झालेला आहे. शिफ्टेड फ्रॉम बॉटम टू परत तो जिथे होता तिथे रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी बावीस नऊशे, सपोर्ट एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बावीस पाचशे बासष्ट, ईओएस बावीस पाचशे बासष्टला. चला ईओआर बावीस नऊशे हा रेजिस्टन्स याच्या तुलनेत तेवीस हजारच्या तुलनेमध्ये बावीस हजार सहाशेची व्हॉल्यूम वाढल्यानंतर रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होईल इथे बावीस हजार सहाशे. ठीक आहे.
तेवीस हजारवर शिफ्ट झाला आणि इथं इथून इथे आला. ठीक आहे, त्याच्या तुलनेमध्ये इथली पर्सेंटेज जर वाढली तर रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होईल इथं, म्हणून दुसऱ्या ट्रेंड लाईनसाठी थोडं वेट करू आपण, थांबू, मार्केटला स्टेबल होऊ देऊ. मित्रांनो चला तोपर्यंत बँक निफ्टी पाहूयात. हिस्टॉरिकल डेटा सुरू करू. बँक निफ्टी नऊ पंधराला सपोर्ट रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसला, सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्स स्ट्रॉंग. नऊ सोळा सपोर्ट आणि रेजिस्टन्स अठ्ठेचाळीस हजार एका स्ट्राईक प्राइसला आहेत. स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राइसला असतात तेव्हा मार्केटचा प्रोबॅबल बॉटम आणि probable top U S minus one आणि U R plus one. U S minus one सत्तेचाळीसशे नव्याण्णव, सत्तेचाळीस सहाशे नव्याण्णव. सध्या बँक निफ्टी कुठे आहे? यू आरला, U R plus वनला, U R plus one extension कमी दाखवत आहे याचं, अठ्ठेचाळीस हजार शंभरचं एक्सटेन्शन अठ्ठेचाळीस हजार चार दाखवत आहे. ठीक आहे, हे आहे U R plus one, E O R म्हणजे सध्या हाच प्रोबॅबल टॉप बँक निफ्टीचा U R plus one. ठीक, खालची line U S minus one. चला ठीक आहे, bank Nifty U R plus वनला सत्तेचाळीस नऊशे पस्तीस, इकडचं डायव्हर्जन सत्तेचाळीस नऊशे पस्तीस आणि सत्तेचाळीस आठशे सदोतीस हे extension of support. U S minus वनची व्हॅल्यू सत्तेचाळीस सातशे सदतीस, चला आणि ओके, आता अठ्ठेचाळीस हजार चौतीस दाखवतो. एक्सटेन अठ्ठेचाळीस हजार चौतीस एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स नाही, U R plus one अठ्ठेचाळीस हजार चौतीस आहे. अठ्ठेचाळीस हजार सहा. डायव्हर्जन याचे किती आहे? सत्तेचाळीस नऊशे, सत्तेचाळीस नऊशे हे आहे डायव्हर्जन. त्यानंतरचं डायव्हर्जन, डायव्हर्जन सत्तेचाळीस हजार आठशे दाखवत आहे. सत्तेचाळीस सत्तेचाळीस आठशे, सत्तेचाळीस आठशे E O S, E O S minus one, सत्तेचाळीस सातशे. सपोर्ट रेजिस्टन्स सध्या strong. U R plus one bank Nifty. त्यानंतर काढ. हा, बँक निफ्टी सध्या U R plus one मित्रांनो.
निफ्टी पाहूयात. चला, bank Nifty probable top of the day आणि सध्या तर रेजिस्टन्स कुठे W T W T B होण्याच्या कगारमध्ये नाही, सपोर्ट सुद्धा कुठे W T T W T B होण्याच्या कगारमध्ये नाही. स्ट्रॉंग सपोर्ट, स्ट्रॉंग रेजिस्टन्स या ठिकाणी जेव्हा स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसला असतात तेव्हा मार्केटचा प्रोबेबल बॉटम आणि top E O E O R plus one आणि ई ओ एस मायनस वन. ठीक आहे, चला पुढं पाहूयात, निफ्टी पाहूयात. हा बँक निफ्टी हा हा top top okay, bank Nifty सध्या आपल्या टॉपला आहे. चला निफ्टी, निफ्टीचा डेटा आलेला आहे, निफ्टीचा डेटा आलेला आहे, परंतु या ठिकाणी हा डेटा इथं स्टेबल नाही. आपल्याला कुठल्या तरी एका ठिकाणी निफ्टीला स्टेबल होऊ द्यावं लागेल, त्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणताही ऑप्शन नाही. निफ्टीचा रेजिस्टन्स आता शिफ्ट झालेला आहे बावीस हजार सहाशे वर, बावीस हजार सहाशे न्यू you R बावीस हजार सहाशे चौदा, बावीस हजार सहाशे चौदा हा न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आहे. बावीस हजार सहाशे चौदा हा न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, आपल्याकडे सध्या दोन लाईन्स आल्या. New U R, new extension of resistance, new E O R. चलो बढिया, लक्षात ठेवा हा तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही, कॅल्क्युलेटेड बाजार आहे. कुठलाही तुक्का नाही, कुठलीही गॅम्बलिंग नाही, हा कॅल्क्युलेटेड बाजार आहे. डॉट टू डॉट त्या ठिकाणी ते तिथून येणार, रिव्हर्स होणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. आणि या गोष्टी आपण लाईव्ह मार्केटमध्ये पाहतोय. ही बँक निफ्टी बघा, आलं लक्षात? बँक निफ्टी कॅल्क्युलेटेड बाजार, कॅल्क्युलेटेड बाजार असाच असतो, डॉट टू डॉट मार्केट. हा जो आपल्याला डेटा दिसतोय त्या डेटाच्या अनुषंगाने ते रिॲक्ट करत असतं, त्यामुळं या ठिकाणी धीर धीर होण्याची काही आवश्यकता नाही, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, निफ्टीमध्ये आता हा तुम्हाला यू आर तर समजला, ठीक आहे. आणखीन या ठिकाणी आपण ट्रेडिंग ओपन करूया दुसरा, म्हणजे एक निफ्टी आणि एकीकडे बँक निफ्टी आपल्याला ॲट ए टाइम दोन्ही पाहता येईल. ठीक आहे, चला हे आहे निफ्टी आणि हे आहे बँक निफ्टी चार्ट. जास्त चार्ट पाहण्याची आवश्यकता नाही, परंतु यूट्यूब लाईव्ह करत असताना हे दाखवणं या ठिकाणी दाखवण्यासाठी हे पाहणं गरजेचं आहे. ठीक, एकदम धुवाधार बँक निफ्टी आपल्या प्रोबेबल टॉपवरून खाली येताना इथं डायव्हर्जनकडे येताना दिसत आहे, तेही डॉट टू डॉट. का त्या व्हॅल्यूच्या वर गेलं नाही, का या ब्लॅक रेड लाईनच्या अठ्ठेचाळीस हजार चार आहे extend of resistance plus one इथे ही जी व्हॅल्यू होती. आता हे डायव्हर्जन म्हणजे हे U R आहे, लक्षात ठेवा. हे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हे आहे, आलं लक्षात? हा आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, हे डायव्हर्जन म्हणजे हा आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि U S minus one ही खालची डायगोनल लाईन. का? कारण सपोर्ट आणि रेजिस्टन्स, फक्त सपोर्ट आणि रेजिस्टन्स नाही, स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे एकाच स्ट्राईक प्राइसला आहे. जेव्हा स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राइसला असतात तेव्हा मार्केट प्रोबॅबल, म्हणजे मार्केटचा प्रोबॅबल बॉटम आणि top U R plus one आणि U S minus one. ठीक आहे, आता आवाज येतोय? आवाज आता येतोय का? बंटीराजजी good morning, Shankarji good morning, Hema madam good morning, Deepakji good morning, Akashji good morning, Deepakji good morning,
Javedji good morning, Hema madam. आवाज आता येतोय का? आवाज येतोय आता? एकदा सांगा, नाहीतर मी जी काही इथं बोलतोय सगळं जायचं पाण्यात. आवाज नाही येते. मी थोडस प्रवासात आहे मित्रांनो, एवढे पाच सहा दिवस ऍडजस्ट प्रवासात आहेत. प्रवासामध्ये मी तुम्हाला इथं लाईव्ह स्ट्रीमिंग करतो प्रवासात, ठीक आहे. प्रवास चालू आहे, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येतात आवाजामध्ये, समजू शकतो मी. Nifty new U R new U S, support आणि रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राइसला आहेत. न्यू you R हा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा निफ्टी निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल, resistance shifted from top to bottom आणि सपोर्ट स्ट्रॉंग असतो. बघा सिनॅरिओ सांगतोय, जेव्हा रेजिस्टन्स हा टॉप पासून बॉटमला शिफ्ट होतो आणि सपोर्ट हा स्ट्रॉंग असतो तेव्हा मार्केटची range new U R minus U S plus U S minus one. म्हणजे आता या ठिकाणी निफ्टीचा रेजिस्टन्स बावीस हजार नऊशे वरून बावीस हजार सहाशे शिफ्ट झालेला आहे. मग अशा केसमध्ये निफ्टी कुठंपर्यंत जायला पाहिजे? U S minus one. U S कुठं आहे? हे बावीस हजार सहाशे एक्सटेन्शन आणि यू एस मायनस वन म्हणजे बावीस पाचशे पन्नासची व्हॅल्यू बावीस हजार पाचशे चौदा आहे. बावीस पाचशे चौदा हे आहे यू एस मायनस वन. मग या ठिकाणी बावीस पाचशे चौदा इथे एक आपण लाईन ड्रॉ करूयात, म्हणजे हा बॉटम ऑफ the day असेल. हा बॉटम ऑफ the day असेल. आहे मजेदार. चला ठीक, हा bottom of the day U S minus one.
E O S minus one. चलो ठीक, बढिया आहे, छान आहे. E O S minus one इथंपर्यंत रेंज. ओके, ठीक आहे. हे chart of accuracy one point zero आपण एकदम डीप मध्ये शिकलो, ह्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, वेळोवेळी शिकवलेल्या आहेत. त्या अनुषंगाने मार्केट इथं रिॲक्ट करणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. ओके, बँक निफ्टी एकदा पाहूयात. बँक निफ्टी सुद्धा U R plus one पासून एक आपल्या डायव्हर्जनकडे येताना दिसत आहे. ठीक आहे, चला बँक निफ्टीचा सिनेरिओ सुद्धा एकदा चेक करूयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही स्ट्रॉंग आहेत. बस probable bottom of the day, probable top of the day कोणता कोणता असणार आहे, कोणता कोणता असणार आहे? You R plus one आणि यू एस मायनस वन हाच, ठीक आहे, हाच. चला, या सिंपल आणि साधारण गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. मार्केट आज इथून ओपन झालेले, ही पहिली कॅन्डल नऊ पंधराची. इथं वर्टिकल ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. ओके, म्हणजे आजचा दिवस हा इथून सुरू झाला या लाईन पासून. चला ठीक, निफ्टी पाहूयात. निफ्टी हा रेजिस्टन्स आता हळूहळू हळूहळू इथं स्ट्रॉंग होताना आपल्याला दिसतोय. ठीक आहे, रेजिस्टन्स इथे स्ट्रॉंग होताना दिसतोय. ओके, चला आता निफ्टी बद्दल जरा चर्चा करूयात. या ठिकाणी आपल्याला व्हॉल्यूम दिसते चौसष्ट टक्के, म्हणजे याचा अर्थ काय, ही जर पासष्ट टक्के झाली तर हा सपोर्ट डब्ल्यू टी बी होईल, आणि जर सपोर्ट डब्ल्यू टी बी झाला तर रेजिस्टन्स ऑलरेडी शिफ्ट झालेला आहे टॉप पासून बॉटमला. जर सपोर्ट डब्ल्यू टी बी झाला तर ब्लडबाथ, आलं लक्षात. मग ब्लडबाथ मध्ये आपण मार्केटचा बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही, ब्लडबाथ मध्ये आपण मार्केटचा बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. एवढे लोक तुम्ही व्हिडिओ पाहत आहात लाईव्ह, परंतु लाईक फक्त तीन लोकांनी केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा. ठीक आहे, हे bank Nifty U R plus ला आपल्याच व्हॅल्यूला आहे, आपल्याच व्हॅल्यूला या ठिकाणी थांबलेली आहे, आपल्याच व्हॅल्यूला. डेटा काही चेंज झालेला आहे का? बिलकुल डेटा काही चेंज झालेला नाही. Chart of accuracy two point zero एकदा चेक करूयात. Chart of accuracy point zero, जेव्हा जेव्हा मार्केट एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला किंवा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला या ठिकाणी असतो तेव्हा चार्ट ऑफ आणि त्या ठिकाणी थोडंसं दहावीस पॉईंट हे खालीवर होतं, ही काय फार मोठी गोष्ट नाही, लक्षात ठेवा. आलं लक्षात? मग इथे धीरे धीरे होण्याचं काहीच कारण नाही. ठीक,
निफ्टी सेम न्यू you आरलाच आहे. निफ्टी सुद्धा न्यू you R you आरला आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स इथेच आहे. हे दहा दहा पंधरा पॉईंट एक्स्ट्रा खाली वर होणं ही काय फार मोठी गोष्ट नाही. ठीक आहे, चला पुढं पाहूयात. रोज आपण chart of accuracy two point zero पाहतोय. बँक निफ्टी सध्या अठ्ठेचाळीस हजार आणि अठ्ठेचाळीस हजार शंभर ह्या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आहे. अठ्ठेचाळीस हजार वर या ठिकाणी पुट रायटर भरपूर आहेत, परंतु कॉल रायटर सुद्धा तितकेच आहेत. ठीक आहे, कॉल रायटर सुद्धा इथं वाढत आहे. अठ्ठेचाळीस हजार शंभरला या ठिकाणी पुट रायटर आणि कॉल रायटर दोन्ही सेमच आहेत. ठीक आहे, दोन्ही सेमच आहेत. हे आहेत पुट रायटर, हे आहेत कॉल रायटर. कॉल रायटर ही वर जात आहेत, पुट रायटर ही वर जात आहे. इथे सुद्धा कॉल रायटर वर जात आहेत, पुट रायटर सुद्धा वर जात आहे. ठीक, यामध्ये असा फार काही बदलाव दिसत नाही. हा, कॉल रायटरच्या तुलनेमध्ये तुलनेमध्ये पुट रायटरची संख्या थोडंसं जास्त आहे. मग हे आपल्याला ऑप्शन चेन मध्ये इथे तर दिसतंच, आणखीन कोणत्या ठिकाणी दिसतं? या ठिकाणी हा चेंज इन ओ आहे. इथे बघा पंच्याहत्तर हजार अठ्ठेचाळीस हा डेटा, हा डेटा तिथे चार्टच्या माध्यमातून आपल्याला दिसतो. आलं लक्षात? चार्ट सारखा दिसतो. हे बघा इथं पंच्याहत्तर हजार, इथे तीस हजार आहे. Change in O I call writer आणि change in O I put writer हे अष्टे अडुसष्ट हजार झाले इथे. हे बघा इथे अठ्ठावीस हजार. हा डेटा कंटिन्युअसली चेंज होत राहतो, परंतु ट्रेड्स आपल्याला कधीही chart of accuracy one point झिरोच्या सिनॅरिओच्या फेवरमध्ये घ्यायचा आहे. आलं लक्षात? त्याच्या फेवरमध्येच आपल्याला ट्रेड्स घ्यायचे आहेत. ठीक, त्याच्या फेवरमध्ये chart of accuracy two point zero हे कसं आहे? Chart of accuracy two point zero म्हणजे हे रंग बदलू नेत्यासारखं आहे याचं काम, म्हणून याच्यावर विश्वास नाही ठेवायचा. आलं लक्षात? म्हणून याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. जेव्हा मार्केट एका फेजमध्ये कन्सॉलिडेट करतं तेव्हा त्या ठिकाणी आपण याची मदत घेतो, अदरवाईज आपल्याला याची आवश्यकता पडत नाही, गरज पडत नाही. ठीक आहे, आपल्याला याची आवश्यकता पडत नाही आणि गरजही पडत नाही. आणि याच्यावर आपण विश्वास ठेवून या फक्त याच्या भरोश्यावर ट्रेड घ्यायचा नाही. ट्रेड घ्यायचा असेल तर नेहमी chart of accuracy one point झिरोच्या सिनॅरिओच्या फेवरमध्येच आपल्याला ट्रेड्स घ्यायचे आहेत. या गोष्टी, या गोष्टीचं जाण आणि भान ठेवलं पाहिजे. बँक निफ्टी कुठं आहे? Extension of resistance. आता या ठिकाणी एल टी पी कॅल्क्युलेटरवर किंवा ऑप्शन चेनवर ट्रेड करणारे मेंबर सुद्धा जेव्हा असा बांबू कॅन्डल बघतात, धीर होतात, डेफिनेटली होतात, धीरे धीर होतात. व्हायची आवश्यकता नाही. जोपर्यंत हा डेटा तुमच्या फेवरमध्ये आहे तोपर्यंत तिथं धीरे धीरे होण्यात काहीच कारण नाही. पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. या ठिकाणी रेजिस्टन्स ओ I आणि व्हॉल्यूम या दोन्हीचा रेजिस्टन्स आहे. त्या कारणामुळे या दोन्हीचा रेजिस्टन्स असल्या कारणामुळे इथं काय झालेलं आहे, वय आणि व्हॉल्यूमचा रेजिस्टन्स हा डबल फॅक्टरचा रेजिस्टन्स रेजिस्टन्स आहे आणि तो आणखीन स्ट्रॉंग आहे. ठीक आहे, तो आणखीन स्ट्रॉंग आहे. बस सिंपल साधारण बाजार, सिंपल आणि साधारण बाजार. अठ्ठेचाळीस दोनशे पाहूयात एकदा, chart of accuracy two point zero आणि सत्तेचाळीस नऊशे सुद्धा पाहूयात. ठीक आहे, अठ्ठेचाळीस हजार शंभर पुट रायटर आहे, अठ्ठेचाळीस दोनशे कॉल रायटर. ओके, म्हणजे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, ह्याच्यामध्ये असं काय फार बदलाव दिसत नाही. सत्तेचाळीस नऊशे मध्ये सुद्धा कॉल रायटर इथं थोडंसं ड्रॉप झालेले आहे, पुट रायटर सुद्धा थोडंसं स्लाइड ड्रॉप झाले. इथे अठ्ठेचाळीस हजारवर कॉल रायटर थोडंसं ड्रॉप झाले, पुट रायटर ड्रॉप होण्याच्या कगारवर आहेत, परंतु आणखीन झालेले नाही. अठ्ठेचाळीस शंभरवर कॉल रायटर आणि पुट रायटर दोन्ही सोबत चालत आहेत. अठ्ठेचाळीस दोनशे कॉल रायटर आणि पुट रायटर दोन्ही सोबत चालत आहेत. ठीक आहे, दोन्हीही सोबत चालत आहेत. शंकरजी काय म्हणतात, chart of accuracy two point zero वर व्हिडिओ बनवा ना sir. Shankarji, chart of accuracy two point zero वर ऑलरेडी व्हिडिओ आहे, परंतु आपण पाहत नाहीत, तो व्हिडिओ बघत नाहीत. चार्ट ऑफ ॲक्युरेसी, मार्केटमधील रिव्हर्सलचे प्रकार, ह्या सर्व गोष्टी व्हिडिओज आहेत, पण तुम्ही पाहत नाहीत. Nileshji Kumbhar sir, very good morning sir. ठीक आहे, हे chart of accuracy two point zero याच्या भरोश्यावर ट्रेड नाही करायचं, लक्षात घ्या. याच्या भरोशा, हा हे तुम्हाला कधी मदत करेल, किंवा मार्केट एका विशिष्ट रेंजमध्ये फसतंय, अडकतंय, त्यावेळेस हे तुम्हाला नक्कीच मदत करेल. ठीक आहे, अशी तुम्हाला मदत करेल, परंतु अननेसेसरी कुठेही call put call put call put ह्या सगळ्या गोष्टी करायचं नाही. चला ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. मी थोडंसं प्रवासात असल्या कारणामुळे जास्त वेळ तुम्हाला देऊ शकत नाही. जेव्हा प्रवास सगळा संपेल डेफिनेटली आपण लाईव्ह स्ट्रीमिंग करूयात. आतासाठी सर्वांना धन्यवाद आणि बाय बाय. परत भेटूया आपण पोस्ट मार्केट अनालिसिस किंवा.